स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे गावठी कट्टा बाळगणाऱ्याला जेरबंद केलाय. त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसं, मोटरसायकल असा एक लाख एकतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ज्ञानेश्वर बाळू बुधवंत, अशोक बापू महाडिक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात अग्नी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार आहेर यांनी पोलीस अंमलदार सुरेश माळी, संतोष लोंढे, रोहित यमुल, सागर ससाने, प्रशांत राठोड आणि विशाल तनपुरे यांचे पथक नेमून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांच्या शोधाकामी रवाना केले. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस पथक शोध घेत असताना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर बुधवंत गावठी पिस्तूल विक्रीच्या उद्देशानं तिसगाव येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बुधवारी शिरापूर ते तिसगाव रस्त्यावर सापळा लावून दुचाकीवर आलेले संशयित ज्ञानेश्वर बुधवंत, अशोक महाडिक यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून तीस हजार रुपये किमतीचा गावठी पिस्तूल आणि दीड हजारांचे जिवंत काडतुसं, त्याचबरोबर महागडी दुचाकी असा एक लाख एकतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. चौकशीत ज्ञानेश्वर बुधवंत याने गावठी पिस्तूल अमोल गर्जे यांच्याकडून विक्री करण्यासाठी आणल्याचं सांगितलंय. सदर आरोपी विरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.